मी पंजाब टक्के आज आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतातून एक अंदाज येत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पंधरा सोळा आणि सतरा आणखीन तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारी तीन दिवस ढगाळ वाचवण राहणारे हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त चाळीस गाव त्या भागाकडे थोडे शितोडे येतील इकडं लातूर व सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील हे लक्षात घ्यायचं म्हणजे थोडे थेंब फार येणार आहेत काही पाऊस मोठा येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या चार पाच विभागामध्ये देखील नाही ह्या तीन दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही ना, म्हणून काही चिंता करायची का गरज नाही आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा काही हरकत नाही कारण की खूप मोठा काही ये पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही राज्यात मग आता म्हणजे सतरा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे त्याच्यानंतर एकोणीस तारखेनंतर राज्यामध्ये परत तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हे अंदाज घ्यायचा हे ढगाळ वातावरण वाता राहत असताना तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये काय होणार आहे हे उत्तरे वारी येत असल्यामुळे दिवसादेखील असं थंड जाणवणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा काढणी चालली असं त्यांना कांदा काढणीचा बऱ्याच मला शेतकऱ्याचे जे लाल मिरची वाले सुपत त्यांचे फोन आले की आम्ही लाल मिरची वाळू घातली तर त्यांना म्हटलं काही चिंता करू नका फक्त तुमच्या चाळीसगाव तुकडे थोडेशी तुळे येणार आहेत मोठा काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही काल मी कर्नाटककडे गेल्याच्यानंतर तिकडे शेतकरी भेटले होते ते, ते आमचं तंबाखूचं पीक काढायला आलं त्यांना म्हटलं तुमच्या तुम तिकडं फक्त थोडे तुरळक कुठेतरी तरी थेंबे येणार आहेत चार दोन थेंबे येणार आहेत मोठा पाऊस येणार नाही म्हणून काही घाबरायची चिंता नाही त्याच्यानंतर मका मगवाले शेतकरी त्याच्यानंतर कापसावाले शेतकऱ्याचे फोन आले

राहणार आहे असं की कोणतं पिक असूरभार असो कोणत्या पिकाचं नुकसान होतं म्हणून हे अंदाज लक्षात म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एक चांगलं बुरशीनाशक चांगलं कीटकनाशकाची चांगली फवारणी करा कारण की कोणत्याही म्हणजे पिकाचं धुईमाळा नुकसान होतं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पाणी दिलं तिथं दव देखील पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र सध्या पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही ना एक दोन ठिकाणी थोडेफार थेंब येतील ते पण येतील फक्त लातूर इकडल्या भागात येतील आणि चाळीसगाव तिकडं कर्नाटक तिकडल्या भागात थोडे येतील हे लक्षात येतं पण राज्यात खूप काय असा मोठा पाऊसच येणार नाही नुकसानाचा येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही अचानक वातावरण